पूजाला मगर दिसतीये, मला पक्षी दिसतेत आणि सरदारला दगड दिसतेत.
माझी बायको जे म्हणल तीच पूर्व दिशा, तिथं मगरच आहे.
बरोबर. त्यामुळे तिकडं ती जी कृष्णा नदी आहे सर, त्याच्यात तिथं कृष्णा नदीतून एक मगर सुद्धा इकडं अशी आलेली आहे आणि ती इकडं इकडं अशी कृष्णेवरून मग औदुंबर नृसिंहवाडी करत ती तिकडं पुढे पुढे जाणार आहे.
कॅमेरामॅन तुमचं काय म्हणणं आहे सांगा, पक्षी आहेत का मगर आहे?
तर ती आहे कृष्णा नदीत मगरी आहे.
इतक्या वेळे अशा अशा पोझिशन मध्ये मगर बसेल का एकाच ठिकाणी?
खाली गोदावरी जाऊन मिळते.
त्याच्यामुळं आगाव करू नका, पाण्याशी खेळायचं नसतं.
पुढे जाणार आहे ना.
विष्णू तुझं काय म्हणणं आहे, काय आहे ती?
ते लाकूड आहे.
आम्ही आहे ना आज एका लग्नाला चाललेलो आहोत. आमचे मित्र आहेत ते ऋषिकेश आणि प्रिया, हो ना?
येस.
हा, तर ऋषी आणि प्रिया असे आमचे दोन मित्र आहेत ते आणि त्यांच्या लग्नाला चाललोय. लग्न झाल्यानंतर आम्ही कराडला काही स्पॉट पाहणार आहोत. तर मी पहिल्यांदा ओळख करून देते, आपण ओळखता. <laughs> हे धनाजी सुर्वे, त्यांची पत्नी पूजा सुर्वे
नमस्ते.
हाय.
आणि हा माझ्यासारखा ब्लॉगरच आहे सर सरदार जाधव.
हाय
तर आम्ही हे सगळे मित्र, हा ट्रॅव्हलर्स सरदार असं त्याच्या चॅनेलचं नाव आहे.
ट्रॅव्हलर सरदार.
तर आम्ही सगळेजण आता त्या लग्नाला चाललेलो आहोत कराडला आणि लग्न झाल्यानंतर मग आम्ही कराडमध्ये काही स्पॉट करणार आहोत. तर आमची एक छोटीशी ट्रिप आज होणार आहे. तर चला मंडळी, आमच्याबरोबर तुम्हीही ही ट्रिप एन्जॉय करा.
मस्त एक दिवसांची भटकंती.
खरं तर आजच्या ट्रिपची अशी एक उत्सुकता आहे की महाराष्ट्राचे आपले पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृती प्रीती संगमला आहेत आणि तो एक विशेष योगायोग आहे किंवा आपल्याला एक मोठी संधी आहे आजच्या ट्रिपच्या निमित्तानं. आणि आम्हाला उत्सुकता लागून राहिली की या त्या पवित्र अशा स्मृती स्मृतीवरती आम्ही कधी एकदा जाऊन मुख्य नतमस्तक होऊ.
तर धनाजी एवढ्या उत्स्फूर्तपणे जे सांगत आहे तर त्याचं कारण असं आहे की त्यांना यशवंतराव चव्हाणबद्दल प्रचंड आस्था आहे त्यांच्याबद्दल, म्हणून ते एवढे उत्स्फूर्तपणे बोलतायत. तर आम्हाला त्यांच्या भावना पोचल्या आणि म्हणून आम्ही आता त्या प्रीती संगमला जायचं नियोजन केलेलंच आहे आणि त्यांनीही ते सांगितलेलं आहे.
आणि आमचे सर बसलेत पाठीमागे, ते खूप कमी बोलतात, ते फक्त हाय आणि असंच करतात. तुम्ही याच्या आधीच्या सर्व व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. जर ते कॅमेरा बंद केला तर खूप बोलतात मग.
अ- अजून एक आजच्या आमच्या ह्या ग्रुपचं वैशिष्ट्य आहे बरं मंडळी, आम्ही सगळेजण ना पत्रकारितेशी संबंधित शिक्षण घेतलेले, म्हणजे मासकॉम आणि जर्नलिझम केलेले.
हा, योगायोग योगायोग.
योगायोग आलेला आहे की आज आम्ही सगळे ज्युनियर सिनियर असे मीडियाशी संबंधित असलेले अ, आमचा हा ग्रुप एकत्रित आता ट्रिपला चाललेला आहे.
मीडियाशी संबंधित सगळे लोक.
आणि आमची अशी कराड ट्रिप एकदम एन्जॉय करत आम्ही निघालोय. फुल धमाल, गप्पा, मज्जा, गाणी ऐकत. परंतु आमच्या इकडचा एक प्राणी बघा असा घोरतोय, घोरणं चालू आहे. आम्ही एन्जॉय करतोय आणि यांचं आपलं फुल्ल चालू आहे.
अ, आता आम्ही कराड ओलांडून पुढे आलेलो आहोत आणि कराडच्या पुढे वीस बावीस किलोमीटर अंतरावर मसूर नावाचं उजव्या बाजूला गाव आहे, तर तिथं जाणार आहोत. अ, तिथं ते लग्न आहे.
मंडळी, आम्ही मसूर या गावी लग्नाच्या ठिकाणी येऊन पोहोचलोय. इथे आमची आणि जर्नालिझमच्या इतर अनेक दोस्त मंडळींची गाठभेट झाली. लग्न झाल्यावर असं नवरा नवरीबरोबर फोटो काढून घेतले आणि मग पोटभर जेवूनही घेतलं.
झोपून उठली आहे आणि आता गुलाबजामुन हादरतीये.
आणि आता आम्ही निघालोय कराडच्या दिशेने प्रीती संगमाकडे. मसूर ते कराड असा साधारणतः सोळा किलोमीटर अंतराचा एक शॉर्टकट रस्ता आहे. त्या रस्त्याने आता आम्ही कराडला निघालोय. या स्मृतीस्थळाजवळ एक मोठी बाग आहे.
या बागेत आणि बागेजवळ अनेक लहान मोठी मंदिरं आहेत. बागेच्या शेवटी म्हणजे पश्चिमेस स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचं स्मृतिस्थळ आहे, म्हणजेच समाधीस्थळ आहे.
माझ्या पाठीमागे बरोबर यशवंतराव चव्हाण यांचं स्मृतीस्थळ आहे आणि आता आम्ही प्रीती संगमावर आलेलो आहोत. तर हे ते स्थळ आहे इथे स्मृती, ह्या स्थळापासून म्हणजे हे स्मृतीस्थळ जे आहे यशवंतराव चव्हाण यांचं, तर तिथून हा परिसर असा दिसतो.
कोयना आणि कृष्णा नद्यांच्या संगमाजवळ स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचं हे समाधीस्थळ म्हणजेच एक पवित्र अस्मितेचं ठिकाण आहे. हे समोर जे दिसत आहे ना, तेच pritisangam, म्हणजे कोयना आणि कृष्णा या नद्यांचा संगम. अशा इंग्रजी टी अक्षरासारखा इथे या नद्यांचा संगम होतो.
माझ्या पाठीमागे बरोबर कोयना नदी आणि कृष्णा नदीचा संगम आहे. इथं ह्या दोन नद्या एकत्र येतात आणि इकडे ह्या बाजूला ती कृष्णा नदी म्हणून वाहते. तर कराडच्या उत्तरेला पूर्वाभिमुखी नदी वाहते ही कृष्णा नदी. आपण जवळ जाऊन तो संगम बघूया. इथे इकडे इथून एक नदी आलेली आहे आणि ह्या साईडून एक नदी आलेली आहे. एकशे ऐंशी अंशाच्या कोणामध्ये ह्या नद्या समोरासमोर येतात आणि मग इथे इथे यांचा संगम होतो हा कृष्णा नदीचा. आणि ही कृष्णा नदी होते इथून पुढे आणि इकडे ती कृष्णा नदी म्हणून पूर्वेकडे वाहते. तर अशा पद्धतीचा ऐंशी एकशे ऐंशी कोणामध्ये ह्या दोन नदींचा जो संगम झालेला आहे तर तो अशा प्रकारचा जगातला एकमेव संगम आहे. तर ह्या संगमाचं हे वैशिष्ट्य आहे.
महाबळेश्वरजवळ कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा उगम होतो. या दोन्ही नद्या परस्पर विरोधी वाहत पुढे जातात आणि मग येथे उत्तरेकडून कृष्णा तर दक्षिणेकडून कोयना या नद्यांचा असा एकशे ऐंशी कोणात संगम होतो. येथूनच पुढे पूर्वाभिमुख कृष्णा नदीचं पात्र तयार होतं.
हा संगम आहे दोन नद्यांचा. ह्या समोरून आलेल्या नद्या, ती कोयना, ही कृष्णा आणि आणि इथून ही कृष्णा नदी होऊन इकडे पुढे गेली आहे. काही मुलं, शाळकरी मुलं मासे पकडायला आलेत.
हाय, एकदम पाणी गार गार आहे.
<laughs>
अगदी ह्या उन्हात सुद्धा पाण्याचा गारवा टिकून आहे.
आहा, कसलं पाणी छान गारवा येतोय पायाला.
होय काका, खाली आहेत ना त्या?
आजीला विचारा, आपण आजींना विचार.
हा, तेच सांगतो, खाली होते
आजी इकडे मगरी नाही आहेत ना?
कुठला मासा पकडला बघा.
ते काही वेळाला इकडे खाली वरती कोयने दिसल्या होत्या, कारण त्यानंतर आता ते खालीच आहेत.
याच्यातल्या
मगर आहेत का ह्याच्यावर संशोधन चालू आहे इथे.
कृष्ण नदीमध्ये शंभर टक्के मगरी आहेत, कारण ह्याच्यावरती भरपूर घटना झालेत. लहान मुलं खेळ पोहायला गेल्यानंतर, काही बायका कपडे धुवायला गेल्यानंतर, लोक जनावरं धुवायला गेल्यानंतर मगरीने हल्ला केलाय, अशा खूप घटना आहेत. त्याचे व्हिडिओ आहेत, पेपरला बातम्या आहेत, टीव्हीला बातम्या आहेत.
हा, मी त्याच्यात अजून एक ऍड करतो. कृष्णा नदीत मगर आहेत असं म्हणतात ना, ते खाली सांगलीकडल्या बाजूला वरती आधी आधी दिसल्या होत्या, त्यानंतर ते काहीतरी हे घेतले ऍक्शन आणि त्यानंतर ते हळूहळू खाली खाली गेले.
सांगण्याचा मते अर्थ हा आहे की इथं आल्यानंतर ना सावध सावधगिरी बाळगा, बेधडक पाण्यामध्ये जाऊ नका.
कृष्णा नदीत मगर आहे सर, तिथं कोपऱ्यात दिसते.
आपल्या
आणि हिला आता मगर दिसतीये आणि आमचं म्हणणं आहे की ते पक्षी आहेत, पण पूजाला ते मगर दिसतायत.
नाही, ती मगरच आहे.
नाही, मगर इतक्या वेळ तोंड पकडून बसणार नाही. कुठे ते पक्षी
शूटिंग साठी थांबल्या होती, शूटिंग घ्यायला लागलीत सर आता, त्यामुळे ती मगर अशी आ वासून
नाही, ते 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 पक्षी आहेत का मगर आहे सांगा, कोणी पण सांगा.
ते मधलं मला मगर आहे असं वाटतंय.
अशी थांबलेली आहे.
नाही, ते पक्षी आहेत.
ऐका ऐका, ते दगड आहे, तो दगड आहे तिथला साईडचा,
नाही, मला रोज डबा खायला पाहिजे, त्याच्यामुळे मगरच पाहिजे आहे.
तर पूजाला मगर दिसतीये, मला पक्षी दिसतायत आणि सरदारला दगड दिसतायत.
माझी बायको जे म्हणेल तीच पूर्व दिशा, तिथं मगरच आहे.
बरोबर, त्यामुळे तिकडे ती जी कृष्णा नदी आहे सर, त्याच्यात तिथं कृष्णा नदीतून एक मगर सुद्धा इकडं अशी आलेली आहे आणि ती इकडं इकडं अशी कृष्णेवरून मग औदुंबर नृसिंहवाडी करत ती तिकडं पुढे पुढे जाणार आहे.
कॅमेरामॅन, तुमचं काय म्हणणं आहे सांगा, पक्षी आहेत का मगर आहे?
तर ती आहे कृष्णा नदीत मगरी आहे,
इतक्या वेळ अशा अशा पोझिशन मध्ये मगर बसेल का एकाच ठिकाणी?
खाली गोदावरीला मिळते.
त्याच्यामुळं आगाव करू नका, पाण्याशी खेळायचं नसतं.
पुढे जाणार आहे ना.
विष्णू, तुझं काय म्हणणं आहे, काय आहे ती?
ते लाकूड आहे.
झालं, सोडा मग.
झालं.
झालं, मगरीचा विषय खलास.
कृष्णा कोयनेच्या या वातावरणात एक वेगळंच शांत शीतल असं संचित आहे. हे संचित मनाला कमालीचं फील होतं.
कोयना नदीचं पात्र आता वाहतं दिसते. ह्याला कारण असं आहे की वर वीज निर्मिती होत असावी, पाणी सोडलेलं असावं, त्यामुळे वाहतं दिसते. तिकडचं पाणी संत कृष्णामाई वाहते, संत वाहते कृष्णामाई म्हणतात, तसंच ती संत वाहतीये. जाणवण्या इतपत तिच्या पाण्याचा प्रवाह संत आहे. तर हे असे समोरासमोर येऊन भेटलेल्या ह्या नद्या, जगातला एकमेव हा स्पॉट आहे जो अशा एकशे ऐंशी डिग्रीमध्ये समोरासमोर येऊन येऊन इथे भेटलेले आहेत.
तर मंडळी, आमची ही एक दिवसाची धम्माल वन डे ट्रिप तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. प्रीती संगमचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अर्थातच आमचं KSHITIJRESHA हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.